नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज जरांगे पाटलांनी केलेलं मराठ्यांचं आंदोलन, मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करण्याचं आंदोलन हे मागासवर्गीयांच्या राखीव जागा नष्ट करण्याचं एक षडयंत्र आहे असं एकंदर दिसतं आहे. मंडल कमिशनद्वारे ओबीसीना 27% आरक्षण ठेवण्याचं धोरण आणि त्या दृष्टीने मंडल कमिशनमध्ये योग्य तो अभ्यास करून नियुक्त करण्यात आलेल्या जाती आणि त्याद्वारे ओबीसीचा समावेश हा मंडल कमिशनमध्ये झाला आणि ओबीसीच्या जातींना राखीव जागा ठेवण्याचं धोरण VP Singh सरकार यांनी ठेवलं आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्रात देखील त्याची अंमलबजावणी सुरू झाली. आणि सुमारे 30 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये 27% आरक्षण आहे आणि त्याबद्दल ओबीसीमध्ये 19% आरक्षण आहे. भटक्या विमुक्त जमाती, स्पेशल SBC वगैरे असं वेगळं आरक्षण 27मधनं काढून आणि जवळजवळ महाराष्ट्रातील 347 काही जाती आहेत आणि त्या जातींचा समावेश हा ओबीसीमध्ये आहे. त्यामध्ये काही मुस्लिम समाजाचा देखील समावेश आहे. त्यामुळे मागासवर्गीय ओबीसीमधनं जो ओबीसी घटक आहे, जो हिंदुत्ववादी शक्तींनी ग्रस्त झालेला आहे आणि हा ओबीसी जो दलितांच्या विरोधात किंवा मुस्लिमांच्या विरोधात भांडण्यामध्ये, संघर्ष करण्यामध्ये उच्चवर्गीय पक्षांना ज्याचा उपयोग होत होता, असा ओबीसी समाज आरक्षणामुळे पुढे येऊ लागला. राजकीय दृष्ट्या तो जागृत होऊ लागला आणि सरपंच, नगरसेवक, महापौर या समाजाचे झाले. त्यामुळे उच्चवर्गीय ब्राह्मण आणि मराठा, ब्राह्मण आणि क्षत्रिय आणि वैश्य यांना असं वाटलं की हा जो समाज जर जागृत झाला, हा लोकसंख्येच्या मानाने 52 ते 53% आहे, मग हा लोकशाहीची सर्व सत्ताकरण हस्तगत करेल, त्याची फायदे त्यांना मिळतील आणि मागासवर्गीय समाजाचा उन्नती होईल. आणि या दृष्टीनं उच्चवर्गीय पक्ष असतील, ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, अशा लोकांच्या पोटात गोळा आला आणि या समाजाच्या सवलती रद्द केल्या पाहिजेत, दूर झाल्या पाहिजेत. आणि म्हणून मराठा समाजाचा समावेश हा मंडल कमिशनमध्ये करा, ओबीसीमध्ये करा, अशी जरांगे पाटलांची मागणी आहे. अनेक कमिशनमध्ये हा मराठा समाज आर्थिक, सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या प्रगत आहे. हा समाज मागासवर्गीयामध्ये येत नाही, त्यामुळे याचा समावेश ओबीसीमध्ये होणार नाही स्पष्ट असताना मराठा समाजाला राखीव जागा ह्या देता येत नाही स्पष्ट असताना विविध आयोगाने किंवा सुप्रीम कोर्टाने देखील सांगितलं असताना मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करण्याचं जरांगे पाटलांचं आंदोलन गेल्या 10 ते 11 महिन्यापासून चाललेलं आहे. हे उच्चवर्गीयांचं एक षडयंत्र आहे आणि हे षडयंत्र वेळीच मागासवर्गीय OBC, ST, NT इतर लोकांनी देखील ओळखणं गरजेचं आहे. आंबेडकर चळवळीने देखील ओळखणं गरजेचं आहे. राखीव जागा नष्ट करण्याचं धोरण आहे आणि त्या दृष्टीनं घटनेमध्ये बदल करण्याचं देखील काही लोकांचा प्रयत्न हा लोकांनी आणून पाडलेला आहे. हंग असेंब्ली आणलेली आहे. म्हणून मागासवर्गीयांनी संघटित होऊन या गोष्टीचा विरोध करावा. आज जरांगे पाटलांनी केलेली मागणी ही अयोग्य आहे आणि त्या दृष्टीनं ओबीसींचं देखील आंदोलन आणि त्या दृष्टीनं सरकारमध्ये झालेली जागृती, सगळे सोयरे या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देणं हे मागासवर्गीयांवर अन्याय करणारं आहे आणि मागासवर्गीय समाजाला ठेवलेल्या राखीव जागा नष्ट करण्याचं एक षडयंत्र आहे. त्या दृष्टीनं सर्व मागासवर्गीय आंबेडकर चळवळीने हुशार राहावं आणि मराठींना ओबीसीमध्ये जे काही समावेश करण्याचं एक वेगळं चित्र चाललेलं आहे हे हाणून पाडावं, एवढीच या ठिकाणी माझी अपेक्षा आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.